काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सत्ता पेंढारी आणि लोकमकात्यांच्या विरोधात पीपल्स हेल्पलाईन आणि भारतीय जनसंसदेच्या वतीनं सावेडी बसस्थानकाच्या जागेवर भाकरी फिरवा सूर्यनामा केला गेलाय. घरकुल वंचितांना भूमिगुंठा देण्याचं जाहीर करणारे हरियाणाचे मुख्यमंत्री नायबसिंह सैनी यांना राष्ट्रीय सन्मानानं मानवंदना दिली गेली. तर सावेडी बसस्थानक येथील पडीक जागेवर भव्य स्वरूपाचं मध्यवर्ती बसस्थानक होण्यासाठी प्रतिकात्मक भूमिपूजन केलं गेलं. गेली 30 ते 40 वर्षामध्ये सत्तापेंढारी आणि लोकमकात्यांनी मतकोंबडं आणि जातीमंडुकांची अक्कलमारी करून मागच्या दाराने सत्ता मिळवून लोकशाहीमध्ये वेड्या बाभळीची शेती सुरू ठेवली आहे. याला शह देण्यासाठी संघटनांच्या वतीनं भाकरी फिरवा सूर्यनामा केला गेला. यावेळी जय शिवाजी जय डिच्चुकावा या घोषणा देऊन चांगल्या उमेदवाराला मतदान करून निवडून देण्याचं आवाहन करण्यात आलंय.
वास्तविक पाहता बस स्थानकासाठी ही जागा ॲक्विजिशन केली, 11-12 एकर जागा होती. या जागेवर काहीच होत नव्हतं. नगर शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक बांधायचं होतं आणि जुनं स्मारक पाडून त्या ठिकाणी नवीन बांधण्याचा घाट नगरपालिकेनं केला होता. आम्ही त्याला कडाडून विरोध केला आणि जुनं स्मारक तसंच ठेवून ST महामंडळाकडे विनंती केली आणि ST महामंडळापुढे आंदोलन केली. ST महामंडळानं त्यावेळेस त्या विनंतीला मान दिला आणि बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक करण्यासाठी 2.5 एकर जागा दिली. उरलेल्या जागेवरती बस स्थानक आम्ही त्वरित करू अशा पद्धतीचं आश्वासन त्याही वेळेस या ST महामंडळाच्या अधिकाऱ्यांनी दिलं होतं, पण त्यालाही गेली 4-5 वर्ष झालेली आहेत, अद्यापर्यंत या जागेवर काहीच सुधारणा झालेल्या नाहीत. ही जागा पुन्हा कुठंतरी बिल्डरच्या घशामध्ये, पुढाऱ्यांच्या घशामध्ये घालण्याचा घाट आहे काय अशी शंका सातत्यानं वाटते. त्यामुळे आज या ठिकाणी पुन्हा एकदा आंदोलन करून या जागेवर मध्यवर्ती बस स्थानक BOT तत्वावर बांधा किंवा महामंडळाने खर्च करून बांधावं, पण या जागेचा वापर करण्यात यावा की त्याचा उपयोग येथील सर्व प्रवाशांना, नागरिकांना होईल व ही पडीक जागा उपयोगात येईल. या पद्धतीनं या ठिकाणी आज आंदोलन करून त्याचं प्रातिनिधिक स्वरूपात भूमिपूजन केलं आहे. तर मतदार जागृती अभियानाअंतर्गत या देशामध्ये संविधानानं राजकीय समता निर्माण केली. राजकीय समता अशी आहे की एक व्यक्ती एक मत अशी राजकीय समता निर्माण केली, पण सामाजिक समता आणि आर्थिक समता निर्माण करण्याची जबाबदारी ही राज्य सरकारवर टाकलेली आहे. त्यामुळे प्रत्येक मतदाराने मतदान करत असताना सामाजिक समता आणि आर्थिक समता निर्माण करणाऱ्या उमेदवाराला मतदान करावं.
पीपल्स हेल्पलाईन आणि भारतीय जनसंसदेच्या वतीने नगरच्या सावेडी बस स्टँडवर आम्ही या ठिकाणी मोठं आंदोलन केलेलं आहे. आमचं म्हणणं असं की या देशामध्ये मतदारांची अक्कलमारी कशी होते आणि त्याच्यामधून सत्ता पेंढारी कसे मोठे होतात आणि कोट्यावधी रुपये कसे घरी घेऊन जातात त्याचं हे उदाहरण आहे. सन 1980 साली 11 एकर जमीन ST महामंडळाने संपादित केली. त्यापैकी शेजारच्या आंबेडकर स्मारकासाठी 2.5 एकर दिली. 8.5 एकर जमीन सन 1980 सालापासून म्हणजे 44 वर्ष पडून आहे. या जमिनीवर फक्त आज आपण जो बघतो या ठिकाणी कचरा साचलेला कचरा आहे. आणि पूर्वी या ठिकाणी डुकरं होते, आता आज डुकरं दिसत नाहीये. आणि आज आपण बघतो आहोत की 450 कोटी रुपयाची ही जागा गेले अनेक वर्षे पडून आहे. या ठिकाणी अशोकजी सब्बन यांच्या नेतृत्वाखाली आम्ही कुदळ मारलेली आहे आणि नगरचं या ठिकाणी सेंट्रल बस स्टेशनचं या ठिकाणी आम्ही पायाभरणी केलेली आहे आणि भूमिपूजन केलेलं आहे. मला खात्री आहे की ST महामंडळ आम्हाला आम्ही जे सांगितलं त्याप्रमाणे शब्द पाळल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून एका वर्षाच्या आत या ठिकाणी सेंट्रल बस स्टेशन झालं पाहिजे. आता हे सेंट्रल बस स्टेशन आम्ही याच्यासाठी निवडलं की आपण बघतो आहोत की महाराष्ट्रात नव्हे पुऱ्या देशामध्ये मतदारांची अक्कलमारी सुरू आहे. वर्षानुवर्ष काहीतरी लोकांना दिलं जातं, धाकटी बहीण थोरली बहीण काहीतरी केलं जातं, मतदारांना पैसे दिले जातात आणि त्यांना काहीतरी आमिष दाखवलं जातं, त्याच्यामधून ते मतं कोंबड होतात, ते लोक जातीच्या नावावर मतं देतात आणि सत्ता पेंढारी मागच्या दाराने सत्तेवर येतात. त्याच्यामधून 40 वर्ष 44 वर्ष ही जागा पडून राहिली. रस्त्यांना खड्डे आहेत, आज झोपडपट्ट्या वाढत आहेत, झोपडपट्ट्यांमध्ये आया बहिणी उघड्यावर नालीच्या कडेला आंघोळ करतात, याची लाज आपल्याला नाहीये. ही जी काही मतदारांची अक्कलमारी आहे ही थांबली पाहिजे. आणि या देशामध्ये फक्त महाराष्ट्रामध्ये या निवडणुकीमध्ये भाकरी फिरवा याच्याशिवाय पर्याय नाही. भाकरी फिरवा ही साधी सुधी गोष्ट नाही. बिरबलाने सम्राट अकबराला सांगितलेली ही गोष्ट आहे. का अडतो भाकरी, का करपते आणि पानं का सडतात, तर त्याचं उत्तर एकच आहे, फिरवली नाही म्हणून. जर मतदारांनी मागच्याच लोकांना वर्षानुवर्ष जर निवडून दिले तर ते सत्ता पेंढारी कोट्याधीश होतील, ते ताबेमारी करतील, ते अक्कलमारी करतील आणि काही करणार नाही. परत पुढच्या निवडणुकीमध्ये हेच कोट्यावधी रुपये मिळाले, परत मोठ्या रकमेने मोठी मोठी रक्कम मतदारांना, आज 3000चा भाव सगळीकडे चालू आहे, पुढच्या वेळेला तो 10,000चा भाव होईल. अशा प्रकारे वर्षानुवर्षे लोकांच्या आयुष्यातलं दिवस जाईल, स्वातंत्र्याची फळं सामान्य माणसाला मिळणार नाही. म्हणून एकच मार्ग आहे, जय शिवाजी जय डिचुकावा. डिचुकावा म्हणजे डिचुकावा वापरा आणि डिचू फते करा. आणि जे लोक सत्ता पेंढारी आहेत त्यांना डब्यात टाका, त्यांना मत द्यायचे नाही, त्यांना पाय खाली तुडवा, त्यांना निवडणुकीतून बाद करून टाका. जो लोकभक्ती आहे, ज्ञानभक्ती आहे, ज्याच्याकडे कर्मभक्ती आहे त्याला तुम्ही मत दिलं पाहिजे. महाराष्ट्रातील अशाच लोकांना मत दिलं पाहिजे. आणि म्हणून जे लोक आज लोकशाहीचे खऱ्या अर्थाने वापर करतील, सत्तेचा वापर लोकांच्या भल्यासाठी करतील, अशा लोकांना निवडून देण्याची गरज आहे.
याप्रसंगी ॲडव्होकेट कारभारी गवळी, अशोक सब्बन, वीर बहादूर प्रजापती, अशोक भोसले, पोपट भोसले, बबलू खोसला, अरुण खिची, विजय शिरसाट, रईस शेख, अशोक डाके, शाहीर कान्हू सुंबे, बाळासाहेब पालवे, आनंदा आढाव, अंबादास वाघ, दिलीप जाधव यांची उपस्थिती होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar. सर्व प्रकारचे फ्रॅक्चर्स आणि अस्थिव्यंग उपचार तसेच पुनर्वसन आता संगमनेरच्या राजूस्कर ॲक्सिडेंट हॉस्पिटलमध्ये. सांधेवात निदान, उपचार, त्याचबरोबर कृत्रिम सांधेरोपण, पाठदुखी आणि मणक्याच्या आजारावर निदान तसेच शस्त्रक्रिया करण्यासाठी एकमेव हॉस्पिटल म्हणजेच राजूस्कर ॲक्सिडेंट हॉस्पिटल. त्याचबरोबर कम्प्युटरद्वारे नेत्र तपासणी आणि फेको मशीनद्वारे बिनटाक्याची मोतीबिंदू तसेच नेत्रांतर्गत भिंगारोपण शस्त्रक्रिया आणि तिरळेपणावर उपचार तसेच शस्त्रक्रिया करण्यासाठी आजच भेट द्या राजूस्कर I care hospital. अधिक माहितीसाठी संपर्क डॉक्टर प्रमोद राजूस्कर आणि डॉक्टर दीप्ती राजूस्कर. संपर्क 9142121777.